Eknath Shinde Mahayuti सोडणार? महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा शिंदेंबाबत नवे तर्कवितर्क सुरू झाले आहेत आणि या चर्चेला उधाण आणण्याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांचे एक वक्तव्य. सध्या sharad pawar विदर्भ दौऱ्यावर आहेत. मंडल यात्रेच्या निमित्ताने ओबीसी मतदारांना साधण्याची तयारी सुरू आहे. पण या यात्रेच्या आधी पवारांनी केलेल्या एका वक्तव्याने राजकीय वातावरण तापवलंय. शिंदेंना खूप वर्षांपासून ओळखतो, त्यांचा एक स्वभाव आहे, ते कधी बोलून दाखवत नाहीत. त्यांची पुढची वाटचाल कशी असेल याचा अंदाज लवकरच येईल. या वक्तव्यानंतर चर्चांना आणखी बळ मिळालं, कारण मागील काही दिवसात एकनाथ शिंदे यांनी तब्बल तीन वेळा दिल्लीचा दौरा केला. महायुतीमध्ये आपला मान राखला जात नाही, मंत्र्यांची कोंडी केली जाते अशा चर्चाही मागे सुरू होत्या. त्यामुळे पवारांच्या या सूचक वक्तव्याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. दरम्यान शरद पवारांच्या वक्तव्यावर एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील एका कार्यक्रमात प्रतिक्रिया दिली. sharad pawar साहेब हे ज्येष्ठ आणि अनुभवी नेते आहेत. आमची वाटचाल ही बाळासाहेबांच्या विचारांची आहे. दिल्लीला गेलो तेव्हा अमितभाई पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटलो. आमची वाटचाल सरळ आहे, कधी तिरकी जात नाही. शरद पवारांचं सूचक बोल आणि शिंदेंची सरळसोट प्रतिक्रिया या दोन्ही विधानांमुळे राज्याच्या राजकारणात नवा रंग भरलाय. आता खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदेंची आगामी वाटचाल कशी असेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, शिंदे खरंच महायुती सोडतील? आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.